देशामध्ये सर्वसमावेशक नेतृत्व नाही, जे नेतृत्व आहे ते पक्षी आहे, त्यामुळे परिस्थिती गंभीर होत आहे, अशा शब्दात वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष prakash Ambedkar यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावर नाव न घेता टीका केली. राहुल गांधी यांनी मतचोरीचा मुद्दा उपस्थित करण्याऐवजी सायंकाळी 6 नंतर झालेल्या मतदानाचा मुद्दा हाती घेणे आवश्यक होते. ते चुकीच्या व्यवस्थेविरोधात लढत आहेत, अशी टिप्पणी त्यांनी केली. पुणे श्रमिक पत्रकार संघाच्या वतीने prakash Ambedkar यांच्याशी मंगळवारी वार्तालाप आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी त्यांनी ही टीका केली. तसेच आंबेडकर म्हणाले, मंत्रिमंडळातील मंत्र्यांना राज्यघटनेतील तरतुदीनुसार काढता येते, मात्र त्यानंतरही पुन्हा 30 दिवसांच्या मुदतीचे घटना दुरुस्तीचे विधेयक आणण्यात आले आहे. त्याची आवश्यकता काय, असा सवाल करत आंबेडकर म्हणाले, मंत्र्यांना काढण्याची धमक नेत्यांमध्ये राहिली नाही. राजकीय नेते पक्ष सांभाळण्याचे काम करत आहेत. राज्यात वाद होत आहेत. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी आणि मनमोहन सिंग यांच्यानंतर सर्वसमावेशक राजकीय नेतृत्व देशात दिसले नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सनातन हिंदुत्ववादाचे पंतप्रधान आहेत. राहुल गांधी यांनी मतचोरीचा मुद्दा उपस्थित केला आहे, मात्र त्याऐवजी सायंकाळी 6 नंतर झालेल्या मतदानाचा मुद्दा हाती घेणे आवश्यक होते. सायंकाळी 6 नंतर झालेल्या मतदानाची कोणतीही माहिती नाही, त्याबाबतचे चित्रीकरण उपलब्ध नाही, असे भारतीय निवडणूक आयोगाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे निवडणूक प्रक्रिया पूर्ण करून सायंकाळी मतदानाची प्रक्रिया पूर्ण झाली का, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याविरोधात लढा देण्याऐवजी चुकीच्या व्यवस्थेविरोधात राहुल गांधी लढत आहेत, असे आंबेडकर यांनी सांगितले.